हिवाळा विशेष या कुडकुडत्या थंडीमध्ये शरीराला उष्णता देणारी पुरणपोळी कशी बनवायची ते पाहूयात. चणा डाळीसोबतच एक खास गोष्ट वापरून अतिशय पौष्टिक ही पोळी बनणार आहे. गुरुवारचा उपवास सोडण्यासाठी सुद्धा ही पोळी अगदी झटपट बनवू शकता आणि यासोबतच मस्त झणझणीत कटाची आमटी कशी बनवायची ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी कुकरमध्ये 1 कप चणा डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये डाळ व्यवस्थित बुडेल इतपत पाणी घेतलं. येळवण्याची आमटी बनवणार आहे त्यामुळे थोडंसं जास्त पाणी मी वापरलेलं आहे. आपल्या बोटाचे 2 पेर बुडतील इतपत पाणी घ्यायचं, म्हणजे यामध्ये डाळ व्यवस्थित शिजते आणि आमटीसाठी सुद्धा पाणी शिल्लक राहतं. अर्धा छोटा चमचा मीठ घातलेला आहे, 1 चमचाभर तेल घेतलं, अर्धा छोटा चमचा हळद यामध्ये घेतलेली आहे. हे सगळं चांगलं हलवून घेतलं. आता लगेच याला झाकण न लावता एक उकळी काढून घ्यायची. याला उकळी आली ना असा फेस येतो, तर हा फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. यामध्ये ॲसिडचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे हा फेस न काढता जर पुरण बनवून घेतलं तर पुरणपोळी खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे असा सगळा फेस काढून घ्यायचा, सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता कुकरला झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता याच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत पीठ भिजवून घेऊयात. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मैदा यामध्ये आपण वापरणार नाही, मैद्याशिवाय सुद्धा या पोळ्या अगदी परफेक्ट बनणार आहेत. तर यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ घेतलेला आहे, पाव चमचा हळद घालून थोडंसं हळदीचं पाणी सुद्धा करून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ घट्टसर भिजवून घ्यायचं आहे, मळत बसायचं नाही. तर हे पहा, पीठ मी फक्त भिजवून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं नाही. आता हे भिजवून घेतलेलं पीठ बुडेल इतपत यामध्ये पाणी घेतलं, झाकण ठेवायचं आणि फक्त 15 ते 20 मिनिटे भिजवून घ्यायचं. तोपर्यंत आमटीची आणि बाकीची सुद्धा तयारी होऊन जाईल. तर इथे मी थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे पातळ काप करून घेतले. 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. गरम केलेल्या पॅनमध्ये 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा तीळ काढून घेतले. यामध्येच 3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेऊन हे सगळं हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलं. एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि थंड करून घ्यायचं. त्यानंतर पाव कप तीळ सुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. आपल्याला माहितीच आहे तिळामध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते, कॅल्शियमचं प्रमाण सुद्धा भरपूर असतं. थंडीमध्ये तर तीळ अतिशय फायदेशीर असतात. तर हे पहा, हलकासा रंग बदलेपर्यंत हे भाजून घेतलं, दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतले. आता तीळ पूर्णपणे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. मिक्सरला 3 ते 4 वेळा फिरवून घ्यायचं, बारीक पावडर करून घ्यायची, कारण हे बारीक केलेले तीळच आपण पुरणामध्ये वापरणार आहे. तर तिळाची पावडर करून घेतलेली आहे, बाजूला ठेवून दिली. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेला मसाला सुद्धा काढून घेतला. म्हणजे कणिक भिजतेय तोपर्यंत आमटीच्या मसाल्याची सगळी तयारी अशी करून घ्यायची. म्हणजे पुरणपोळीचा जरी स्वयंपाक असला तरी तासाभरात बनून तयार होतो. तर सुरुवातीला धने, जिरे, तीळ आणि खोबरं बारीक वाटून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्येच लसूण आणि कोथिंबीर घालून पाणी न घालता वाटण करून घेतलं. या आमटीसाठी याचं असं मोठं मोठंच वाटण करून घ्यायचं. 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत, कणिक सुद्धा पाण्यामध्ये चांगली भिजलेली आहे. आता ही कणिक एका परातीमध्ये काढून घ्यायची. यामध्ये आता अजिबात पाणी वापरायचं नाही. तर ही कणिक परातीमध्ये काढून घेऊन सुरुवातीला अशीच मळून घ्यायची. या पद्धतीमुळे पुरणपोळीसाठी कणिक जास्त वेळ मळत बसायला किंवा रगडत बसायला लागत नाही. कमी मेहनतीमध्ये अगदी परफेक्ट मऊ पोळ्या तयार होतात.
तर पाण्यामधून काढल्यानंतर फक्त 2 मिनिटे कणिक मी मळून घेतली. थोडासा यातला आता चिकटपणा कमी झालेला आहे. 3 चमचे आता यामध्ये तेल घ्यायचं. तेल यामध्ये घेतल्यानंतर या कणकेमध्ये तेल व्यवस्थित मुरवून घ्यायचे. तर पुन्हा 2 ते 3 मिनिटे याच पद्धतीने कणिक मळून घ्यायची. या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये मैदा न वापरता सुद्धा कणिक अगदी परफेक्ट रबरासारखी बनते आणि त्यामुळे पुरणपोळी लाटायला खूप सोपं जातं, एकही पुरणपोळी तुटत नाही. चांगली मळून घेतल्यानंतर फक्त 3 ते 4 वेळा आपटून घेतली आणि हे पहा, फक्त 5च मिनिटात कणिक अगदी परफेक्ट टेक्स्चरची तयार झालेली आहे. पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे कमी वेळेमध्ये यातलं ग्लुटेन रिलीज होतं आणि त्यामुळे कणकेला सुद्धा कमी वेळेमध्ये रबरासारखं टेक्स्चर येतं. यावरती झाकण ठेवून 10 मिनिटे कणिक भिजवून घ्यायची. तोपर्यंत पुरणाची सुद्धा तयारी होऊन जाईल. तर 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस मी बंद केलेला होता. कुकर थोडासा आता थंड झालेला आहे आणि हे पहा, डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे आणि येळवण्याच्या आमटीसाठी पाणी सुद्धा भरपूर शिल्लक आहे. आता एखाद्या चाळणीमध्ये किंवा पुरण वाटायच्या चाळणीमध्ये ही डाळ काढून घ्यायची. यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आणि डाळ थोडीशी थंड करून घ्यायची. पुरणासाठी गूळ सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. ज्या वाटीने डाळ घेतलेली होती त्याच वाटीने 1 वाटी भरून चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. जर जास्तच पुरणपोळी गोड आवडत असेल तर थोडासा गूळ वाढवू शकता. आता लगेचच पुरण बनवायला घेऊयात. तर हे पहा, डाळीतलं पाणी सुद्धा सगळं निथळलेलं आहे. याचीच आपण आमटी बनवणार आहे. आता एका पॅनमध्ये ही डाळ काढून घेतली. यामध्ये लगेचच गूळ घेतला. यामध्ये तिळाची पावडर सुद्धा आपण वापरणार आहे, पण ती थोड्या वेळाने वापरायची. तर सुरुवातीला गूळ चांगला वितळून घ्यायचा. गूळ वितळल्यानंतर याला भरपूर पाणी सुटतं, तर ते पाणी डाळीमध्ये चांगलं आटवून घ्यायचं. तर हे पहा, आता हे सैलसर झालेलं आहे. आता यामध्ये करून घेतलेली तिळाची पावडर घेतली. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं. पुरण बनण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन हे आटलं जातं. चणा डाळीच्या पुरणपोळ्या तर आपण नेहमीच बनवतो, पण यामध्ये आपण तिळाची पावडर सुद्धा घातलेली आहे. त्यामुळे खास करून हिवाळ्यामध्ये ही पोळी अतिशय पौष्टिक बनते आणि चवीला सुद्धा अतिशय छान बनते. तर हे पहा, पुरण घट्टसर झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा चमचा सुंठीची पूड, पाव चमचा जायफळाची पूड आणि अर्धा चमचा बडीशेपची पूड घेतलेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. हे सगळं मिक्स करून घेतलं. हे पहा, असं घट्टसर पुरण आपलं बनायला हवं. आता हे थंड करून घेऊयात आणि नंतरच हे वाटून घ्यायचं. हे थंड होतंय तोपर्यंत येळवण्याची आमटी बनवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचे. थोडीशी कढीपत्त्याची पाणी घेऊन झाकण लावायचं, म्हणजे आमटीला सुद्धा या फोडणीचा मस्त फ्लेवर येतो. आता यामध्ये वाटून घेतलेला मसाला काढून घेतला. या मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा. या आमटीसाठी लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं आणि पाणी न वापरताच शक्यतो हे वाटण करून घ्यायचं.
या आमटीला खरी चव या फोडणीमुळेच येते, त्यामुळे फोडणी व्यवस्थित बसली पाहिजे, मसालासुद्धा चांगला परतून व्हायला पाहिजे. मसाल्याला तेल सुटू लागल्यानंतर यामध्ये 1.5 चमचे साठवणीचं लाल तिखट घेतलं. हे सुद्धा काही सेकंद तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे या आमटीला कटसुद्धा चांगला येतो. तेल सुटलं की यामध्ये डाळीचं पाणी घेतलं. आता तुम्हाला जशी पातळ दाटसर ही आमटी हवी आहे त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. डाळीचं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे, चांगलं हलवून घेतलं. आमच्याकडे ही आमटी दाटसर नसते, थोडीशी पातळच असते, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं होतं ते मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ आणि करून घेतलेलं 1 चमचाभर पुरण यामध्ये काढून घेतलं. यामुळे आमटीला मस्त तिखट आणि थोडीशी गोड अशी चव येते. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी फक्त काढून घ्यायची. आणि हे पहा, येळवण्याची म्हणजेच कटाची आमटीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. या वेळेमध्ये पुरणसुद्धा आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता पुरण वाटायच्या चाळणीमध्ये थोडं थोडं पुरण घ्यायचं आणि एखाद्या पेल्याच्या बुडाच्या साह्याने पुरण वाटून घ्यायचं. पुरण वाटायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे शक्यतो हे वाटून घ्यायचं. न वाटता कुकरमध्ये जर पुरण करून घेतलं आणि त्याच्या पोळ्या जर लाटायला गेलात तर कधी कधी लाटताना पोळ्या तुटू शकतात, त्यामुळे असं हे बारीक पुरण वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता पुरणामध्ये सुद्धा जास्त ओलसरपणा नाही, आपल्याला पाहिजे तसं अगदी परफेक्ट पुरण तयार झालेलं आहे. तर हे पहा, मस्त मऊसूद पुरण तयार झालेलं आहे. आता लगेचच पुरणपोळ्या करायला घेऊयात. तर पुरण आणि आमटी होईपर्यंत कणिकसुद्धा चांगली भिजलेली आहे. कणिक मळून घेतल्यानंतर थोडा वेळ तरी भिजवून घ्यायची, म्हणजे पुरणपोळ्या मऊ व्हायला खूप मदत होते. तर हे पहा, कणिक भिजल्यानंतर आणखी याला चांगलं टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण फुलके बनवण्यासाठी कणकेचा जितका गोळा घेतो ना तेवढाच मी घेतलेला आहे. आता याच्या 1.5 किंवा 2 पट आपल्याला पुरण घ्यायचं आहे. तुम्हाला पुरणपोळीमध्ये जितकं पुरण आवडत असेल त्याप्रमाणे घेऊ शकता. जास्त पुरण वापरलं तरीसुद्धा ही पुरणपोळी परफेक्ट बनते, अजिबात पुरण बाहेर येत नाही. कणकेच्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून घेतलं आणि एक वाटी करून घेतली. आता यामध्ये पुरण भरताना असा एक रोल करून घ्यायचा, म्हणजे पुरण यामध्ये व्यवस्थित स्टफ करून घेता येतं आणि पॅकसुद्धा व्यवस्थित करता येतं. तर हे पहा, या पद्धतीने हे पुरण आपल्याला या कणकेच्या वाटीमध्ये भरून घ्यायचंय. वर आलेला कणकेचा जादाचा गोळा आहे ना ते सुद्धा काढून टाकायचं, म्हणजे जास्त पुरणाची अतिशय मऊसूत अशी पुरणपोळी बनून तयार होईल. हे व्यवस्थित पॅक करून झालं की थोडंसं पीठ लावून घ्यायचं. लगेचच हे लाटून घ्यायचं नाही, तर मध्यभागापासून कडेपर्यंत थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे सुरुवातीलाच हे पुरण काठापर्यंत पसरलं जातं. तर हे पहा, दोन्ही बाजूनी हलक्या हाताने मध्यभागापासून कडेपर्यंत असं थापत जायचं आणि त्यानंतर हलक्या हातानेच पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची. जास्त यावरती दाब द्यायचा नाही, सगळ्या बाजूनी एकसारखी याची जाडी व्हायला पाहिजे, मगच पुरणपोळी सगळ्या बाजूनी एकसारखी फुगते आणि सारणसुद्धा काठापर्यंत जायला मदत होते. एवढ्या साईजची एकदा पुरणपोळी लाटून झाली की याचे काठ व्यवस्थित लाटून घ्यायचे. पुरणपोळीचे काठ शक्यतो जाड ठेवायचे नाहीत, मध्यभागी जेवढी पुरणपोळीची जाडी आहे ना तेवढीच काठाला असायला हवी. तर हे पहा, पुरण अगदी काठापर्यंत पसरलेलं आहे.
आपल्याला हवी तेवढी पातळ किंवा मोठी पुरणपोळी लाटून घेऊ शकता, अजिबात तुटणार नाही. तर हे पहा, साधारण इतकी मोठी ही पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. पुरणसुद्धा काठापर्यंत गेलेला आहे. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं यावरती तूप टाकून घेतलं. पुरणपोळी भाजताना तवा चांगला गरम असायला हवा, म्हणजे पोळीसुद्धा मऊ बनते, कडक होत नाही. थोडीशी अशी फुगायला सुरुवात झाली की पलटून घ्यायची. तर हे पहा, यामध्ये भरपूर पुरण वापरून सुद्धा पुरणपोळी टम्म फुगत आहे. पोळी चांगली फुगली की यावरती तेल किंवा तूप लावून घ्यायचं. शक्यतो तूप लावायचं म्हणजे पोळी पचायला सुद्धा हलकी बनते आणि चवीला सुद्धा छान लागते. तर दोन्ही बाजूंनी थोडं थोडं तूप लावून भाजून घेतली. पहा, कितीही छोटी किंवा मोठी पुरणपोळी लाटून घेतली तरी सुद्धा टम्म फुगेल. कमी वेळेमध्ये कणिक आपण बनवून घेतलेली आहे, त्यामुळे पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक फक्त तासाभरातच तयार होईल. मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी उपवास सोडताना सुद्धा अगदी झटपट या पुरणपोळ्या बनवू शकता. या पद्धतीने डाळ शिजवताना याच्यावरचा फेस सुद्धा काढून घेतलेला आहे, त्यामुळे ही पोळी पचायला सुद्धा हलकी बनते. ज्यांना पुरणपोळी खाल्ल्यानंतर पित्ताचा किंवा गॅसेसचा त्रास होतो तो सुद्धा होणार नाही. शिवाय पुरणामध्ये आपण तिळाची पावडर सुद्धा घातलेली आहे, त्यामुळे हिवाळ्यातल्या अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशा या पोळ्या तयार होतील. आणि कणिक अगदी परफेक्ट टेक्स्चरची असल्यामुळे पुरणपोळ्या लाटायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. यामध्ये तीळ असल्यामुळे मुलांसाठी सुद्धा हे पुरण अतिशय पौष्टिक आहे. प्रत्येक सणासुदीच्या दिवशी किंवा उपवास सोडताना आपण पुरणपोळी नेहमीच बनवतो, पण या पद्धतीने ही डाळ आणि तिळाची पोळी नक्की करून पहा. चवीला अतिशय छान लागते, एकही पुरणपोळी तुटत नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. तर हे पहा, प्रत्येक पुरणपोळी मस्त टम्म फुगते, लाटताना किंवा भाजून घेताना तुटणार नाहीत. त्यामुळे पहिल्यांदा जरी पुरणपोळ्या करत असाल ना, अगदी परफेक्ट बनून तयार होतील. गरमागरम ही पोळी तूप लावून अशीच जरी मुलांना खायला दिली तरी सुद्धा आवडीने खातील. तर हे पहा, सगळ्या पुरणपोळ्या या पद्धतीनेच लाटून घेतल्या आणि भाजून घेतल्या. एकही पुरणपोळी तुटली नाही, सगळ्या पोळ्या अगदी परफेक्ट आलेल्या आहेत. कणकेमध्ये थोडीशी हळद वापरल्यामुळे पोळ्यांना रंगसुद्धा मस्त येतो. तर अतिशय पौष्टिक आणि चविष्ट डाळ आणि तिळाची पुरणपोळी तयार आहे आणि त्यासोबतच मस्त झणझणीत चविष्ट कटाची आमटीसुद्धा तयार आहे. तर हिवाळा संपायच्या अगोदर ही तीळ आणि डाळीची पुरणपोळी नक्की करून पहा. गरम गरम दुधासोबत किंवा तुपासोबत सुद्धा ही पोळी चवीला अतिशय छान लागते. आणि हे पहा, प्रत्येक पुरणपोळीमध्ये पुरणसुद्धा काठापर्यंत पसरलं जातं. तर या पद्धतीने या पुरणपोळ्या नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.